डोंगर झैलायला आई तुझ्या पालखीला, कसा उरतय ग गुलाल आई तुझ्या पालखीला.
तर सर्वात आधी तुम्हाला सर्वांना जय एकविरा. तर मित्रांनो आजचा दिवस तिसरा. तर मित्रांनो आज आम्ही पोहोचू फायनली एकविरेला. तर मित्रांनो आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण की आज चढ चढायचा आहे घाट. घाट चढताना पूर्ण वाट लागते. माझी काय वाटणार लागणार नाही म्हणजे, कारण की मला माझा जवळजवळ पाचवा वर्ष आहे हा पालखीचा, म्हणून काय मला तेवढा काही वाटत नाही. जे नवीन नवीन आहे त्यांची शंभर टक्के वाट लागणार आहे. तर मित्रांनो पालखी पण मागेच आहे. आता मी जातोय पालखीजवळ. सकाळी उठलो, चहा पण नाही पिला, तसाच निघालो, कारण की रात्रीचा जेवढा जेवढा आपल्याला चालता येईल तेवढा चांगला आहे, कारण की दुपारी खूप सारा ऊन लागते, त्याच्यामुळे काय ऊनच अर्धा आपला स्टॅमिना खेचून घेते. तर
आता आपण कुठे आलेलो आहोत? बोल.
आता एवढ्या रात्री कसा काय समजेल यार ब्रो, एवढ्या रात्री कसं समजेल आपण कुठे आहे?
हा काय रे कुठे आहे ते?
एवढा कालोख अंधार, डीजे पण नाही आपल्या पालखीसोबत, कारण की तिथे काय पण असू शकते खाली.
हा, काहीच नाही ना आता. त्याचा पण आपले पालखीचे सोबत अ, कमसे कम चार का पाच माणसं आहेत, बाकीचे मागे असतील, म्हणून पालखी जरा
मित्रांनो सकाळी सकाळी चार ना पाच माणसं बस होतील, फक्त दुपारी जास्ती माणसं लागतात गाईज, कारण की दुपारी थोडा थकवा खूप लागते.
नाही, रात्रीच्या वेळेला असा असतो, पण पाचला पालखी निघली पण त्या पाच जण लागतात, दोन घंट्यात पालखी पोचली पाहिजे.
हा ना, हा जेवढा जेवढा आपण रात्री काटू तेवढा चांगला आहे आपल्यासाठी.
हा हा तेवढं चांगलं आहे. पण तेवढं थंडावर वातावरण पण असतो, प्रॉब्लेम काही त्रास नाही वाटत, त्रास नाही वाटत.
हा रात्री तेवढा काही वाटत नाही मित्रांनो,
पण दिवशी भरपूर त्रास होते, उन्हाचा त्रास होते, गाड्यांचा त्रास होतो.
उन्हाचा ऊन पण आणि वरून पालखी पण आमची थोडी हेवी आहे, त्याच्यामुळे थोडा त्रास होतोय, पण काय नाही, आई माऊली पाठीशी आहे.
हा हा ते बी आहे. तो या हा हा मग
चला मग भेटूया थोडा, आता जरा उ-, उजेर झाला पाहिजे, कारण की अंधारात काय शूट करायला भेटत नाही मला.
अ, चेतन चौधरी आहे ह्यो, अध्यक्ष.
चला मग भेटूया नंतर.
हा. अरे येनुचा भजनी जायलाय लालू, येनुचा भजनी जायलाय लालू, गाजते तीन टालू गो, गाजते तीन टालू.
आता पावणे सहा हे असले
आता आई तुझा रामदास आई, आई तुझा रामदास पेटेवाला, आई तुझा रामदास पेटेवाला,
काय तुझं तबले वाला रामदास मुतळून तबले वाला
अरे रामदास मिरगुळे तांबलेवाला. दिवस उजेडत चाललेला आहे गाईज.
ए वाचतोय संचे तुरले वाला.
तर आता दिवस पण उजडलेला आहे. जवळजवळ आता आम्ही दीड तास रनिंग केली, म्हणजे सात आठ किलोमीटर कापलेला आहे आम्ही आता. आम्ही आता भावनेश पण आहे आपल्या जोडला खांदा लावायला. आता आता किती टाइम लागेल आपल्याला जायला नाश्त्यावर? नाश्त्यावर जायला आता साडेसहा वाजल्यात, आठ नऊ वाजतील, म्हणजे अजून खूप चालायचं आहे आम्हाला. चला मग भेट. तर मित्रांनो सूर्यदेवाची पण एंट्री झालेली आहे. काय बोलते मग मामा? मामा निशान एकदम स्लो आणले यार तुम्ही, स्लो घेऊन आले निशान इथे. अरे हो, आता किती भावा किती किलोमीटर बाकी आहे आपला?
आता आपण सहा किलोमीटर बाकी आहेत आपला,
सहा किलोमीटर अजून.
अजून सहा किलोमीटर बाकी.
मित्रांनो चांगलाच घामटा फुटणार आहे
हा अजून एक तास जाईल.
आपले. दोन तास झाले का चालून?
हा दोन तास झाले, म्हणजे तीन तासाची रनिंग आहे आपली.
दोन तास झाले, दोन तासच्या वरतीच झाले चालून. सूर्यदेव पण आलाय आता आमच्या भेटीला.
ते दाखव दाखव ते सूर्यदेव दाखव, बघा बघा बघा.
दाखव ना, दाखव ना गाईज, हा बघा सूर्यदेव. डीजे पण आलाय.
हा सर्व आलंय.
एक गाणी झालाच पाहिजे आता. मित्रांनो आजचा ब्लॉग खूप मोठा होणार आहे, कारण की जेवढा लांब तेवढा मोठा.
हा हा कमसे कम आम्हाला आठ वाजणार.
किती किलोमीटर आहे आपला हे बघ, एकूण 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 एकविरी पावत.
एक किलोमीटर लागला वाटतं गाण्याचा.
आता आम्ही ज्यूस प्यायला थांबलो इथे. तर जवळजवळ दोन किलोमीटर राहिलंय फक्त पूर्ण.
मी उसाचा मी पी
हे परत तुला लागेल का?
दे मग.
ए पालखी मामा, त्यांनी पालखीची आम्ही दोन मिनिटं पालखी ये
तर मित्रांनो आता आम्ही नाश्त्याच्या स्टॉपवर पोहोचलोय. जवळजवळ आम्ही सतरा किलोमीटर पार केलाय चौक वरून खोपोली. इथे नाश्त्याचं ठिकाण आहे आमचं.
सरळ सरळ आता पोचलो आम्ही.
इकडेच लाव, पा पाट काय लावले?
पाठ नाही समजा यायला होतंय.
तर इथे नाश्ता करू आपण, भेटू थोड्या टायमाने. थांब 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 थांब. मित्रांनो, आपल्या भाऊच्या ह्याच्यात कला पण आहेत, बघू शकताय. आता भा कोणचा दादा कोंकेचा आवाज काढतोय.
हो मालक, कारले
काय होऊन जाऊ द्या.
हो, कारल्याला जायचं, कारल्याला जायचं, आईचं नाव घ्यायचं, डोंगरावर चढायचं आणि आईचा उदो उदो बोलायचं. जो बोलणार नाही त्याला इथून हाकलून देईन. काय बोलत? हा, आईचं नाव घ्यायचं, हा, उदो उदो करायचं, मुली बिलीच्या टिकल नाही करायची.
हे तुम्हाला आहे, तुम्हाला. मस्त मस्त मस्त. तर मित्रांनो, आता पालखी निघलेली आहे कारल्याचे घाटाला. तर निर्गल भाऊ काय बोलते, पालखी जवळ पब्लिक पाहिजे. आता तुम्ही बोलायला पाहिजे, नाहीतर पालखी आपल्याला घेता येणार नाही.
हा, आता पालखी जवळ
चौघ चौघ पाच सहा जणांना
वीस पोर पाहिजे.
वीस पोरं सांग मग अध्यक्षाला. शंकर नगर आपले सेवेकरी आता नाश्ता करतात लास्टला सर्वांच्या, म्हणजे ते आपल्या पहिला बघतात, नंतर त्यांचा बघतात. ए भावेश चल. तर मित्रांनो, आता निघतोय आता आम्ही, आता डायरेक्ट जेवणाच्या स्टॉपवर.
लय जखास.
जे ना काय बोलते मग, घाटातला प्रवास कसा असणार आहे तुमचा?
काय टेन्शन घ्यायचं नाही, आई माऊलीचं नाव घ्यायचं डायरेक्ट निघत जाते.
मग तुम्ही पालखीच्या सोबत सोबत राहा, काय नाही होणार तुम्हाला.
आता आम्ही दरवर्षी पालखी सोबत असतो.
अशीच आमची इच्छा आहे.
आम्ही सुद्धा आले, आमचे फोटो आले पाहिजे.
हा.
शंभर टक्का सर्वांचे फोटो घेणार आहेत मी, कोणाला भेदभाव नाही करत मी. आम चप्पल घालू द्या आधी. मित्रांनो, बनेल नाव बघा, आम्ही काल्हेरचे कोली, शंभर टक्का काल्हेरचेच कोली आहो आम्ही. तर सर्व आगरे वगैरे सर्वजण आहे आमच्यात. डोडो डोडो मला वाटलं. तर सर्व मुलांना एकच विनंती आहे, पालखी सोबत राहा, पालखी सोबत. निखिलने हेलची सोय केलेली आहे. भावेश काय पिणार?
बघू आता काय ते थंडा.
थंडा?
कुठे येईल?
इथे बघ ना, खूप सारे स्टॉक आहे. थांब आलो रे.
मित्रांनो नारळ फोडत घेतलेला आहे. अय काय झाला माऊली?
पुढे नाही येऊ शकत, पुढे येऊ शकत तिथं.
एकविरा माते की आये आये आय माऊलीचा. तर काही थोडा आवाज <clears throat> विक्सी गोले खायला लागेल मला.
विस्की गोली का
एज की दूर करो भाऊ, टिंगल करू नको.
आमच्या आमच्या सोबत आमच्या सोबत आमचे पोलीस मित्र, ठाण्याचे पोलीस मित्र भाऊ मुकादम यांचं स्वागत आहे.
तर मित्रांनो आता किती घोडे थाकतात ना किती घोडे सरळ चालतात बघूया घाटामध्ये. मामा काय बोलते मग?
काय नाही,
मामा जाम हुशार रे, तू हुशार आहे. आता निशाणी पहिली घेतली, चल ना पालखीवर, पालखीवर चल ना. निशाणी म्हणजे बेस कोणच्यावर दुसऱ्यावर. आता घाटाचा प्रवास चालू होणार आहे. तर सर्वात घाटाचा प्रवास करायच्या आधी तिथे नारळ वगैरे पूजा वगैरे सर्व ते करतात, ते दाखवतो तुम्हाला. एक एक बस. तर ब्रँड बघा, या बाटलीचं ब्रँड नाव बघा, तुम्हाला माहितीच असेल. इथे सर्व पालख्या थांबतात. आये आये.
जिरा सोडा घ्या, जिरा सोडा माऊली. पाण्याची कमी पडली नाही पाहिजे बाबा. चला आहे आई माऊलीचा. अरे बोलो जय श्रीराम, जय जय श्रीराम.
हे बरे चल ना, नुसता व्हिडिओ काढतो काय.
चल ना भावा, तू चल, मी तुझ्या पाठीशी आहे. तोंड लपवतो लगेच रे. एमान काय यार यार तू होता कुठे यार?
नीलसाठी आलो मी इथे, ब्रो निलखंड, त्याच्यासाठी मी इथे त्रास द्यायला आलो त्याला थोडा.
त्रास नको रे कोणाला देऊ, आधीच ऊन पण खूप आहे, कोणाला आखरी वगैरे येईल. मित्रांनो शिंगरोबा मंदिराच्या इथं आलेले आहे पालखी.
मित्रांनो चांगलाच दम लागलेला आहे. शिंगरोबाचं मंदिर पण आता आम्ही पार पाडलेलं आहे, जरासच बाकी आहे आता जेवणाची वस्ती. चल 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 माऊली. चढण बघा, तर ही चढण सर्व सर्वाची आहे मला चढवायला.
अतुल बोकरे,
अतुल आहे, टिकू आहे. मी आता सोडली पालखी, दम लागलाय चांगला.
ऋतिक ऋतिक इंस्टाला फोडले करा ऋतिक चौधरी.
चला आई माऊलीचा आये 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 आई माऊलीचा. मित्रांनो बघू शकताय तुम्ही पालखीवर किती जण राहिलेत. हे पावरवाले आहेत सगळे, चौघ पाच जण आहेत फक्त. पहिला पहिला किती जण होते आणि आता बघा किती आहे पावर. मित्रांनो दुपारच्या वस्तीवर आलोय, घाट पूर्ण झालेला आहे आता आमचा. आता जेवण वगैरे करतोय. इथं आमची दुपारची वस्ती असते. काय तेवढा काय वाटला नाही घाट चढताना. चला मग भेटू आता, जे जेवू जेवू तेव्हा आराम करू आणि निघू. चारला निघेल आता आमची पालखी. पण काय बोलते मग
काहीच नाही, तुमची सोय खूप केली आहे बघा इथे.
भाई, अजिंक्य चक्कर राहिले मित्रा. जेवणाची सुरू झालेले आहे, जेवायला काय बघूया आपण. हे टाक रे टाक फटाफट, नाही तर
महाराष्ट्र
डाळ भात चवळीची भाजी वाटते. बस
मला दे ना.
जराच होता बस.
माऊली जेवल्या ना एक साईडला पत्रा ठेवा ना.
अरे भाजी टाक बोलते का उर्रा, जराशी टाक रे. आता थंड थंड कलिंगड खातोय आम्ही आता, मस्त रम्य वातावरण मध्ये कलिंगड.
एकवीस नाही.
ऑल आमचा ग्रुप आहे.
त्याला टाकशील ब्लॉक मध्ये.
काय टाक,
टाक टाक, आमचं टाक ना.
मस्त लाल आहे लाल आहे.
बाबू गेली काय पाहिजे तुला? This is brand.
तर मित्रांनो आता वाजले चार, आता आम्ही निघलेलो आहोत. तर आता आमचा ब्रेक असणार आहे नाश्त्याचा टोलनाक्याच्या आधी सहा वाजेपर्यंत आम्ही पोहोचू तिथे. डायरेक्ट बैरी देवाला भेटायला, आणि त्याच्यानंतर डायरेक्ट एकवीरा आईला भेटायला. चला मग.
टायगर पॉइंट वर पोहोचलोय आता आम्ही. हाच तो वाघ पॉइंट आणि हे दोन वाघ याच्याच नावाने. आणि इथे आहेत माकड, बघू शकताय. तुम्हाला क्लोज मध्ये दाखवतोय. काय काय केला ना पाहिजे. हे बघ, हे बघ. हे बघ, हे बघ, हे बघ. मित्रांनो, थोडी पाडलेली. तर हाच तो टायगर पॉइंट. थांबा, सबर करो, तुमको आगे से भी दिखाता हूं. मित्रांनो, आता पण खूप चालायचंय आम्हाला. हा बघा, चला भेटूया पुढे.
आलाय निरोप माझे माऊलीचा पायात करल्याला, आलाय निरोप माझे माऊलीचा पायात करल्याला.
ए, आहे. मित्रांनो, आम्ही नाश्त्याच्या शॉपवर पोहोचलोय टोलनाक्याच्या इथं. जवळजवळ तीन तास झाले आम्हाला रनिंग करून, पूर्ण हवा निघले, झोपलेत गाईज लोक.
अरे आणि कधी आता आला, आता आला.
चला मग आता भेटू डायरेक्ट माहेर घराला निघल्यावर पालखी.
माझा नाव सांग, मी नाही लावलेला.
तर मित्रांनो, आता टोलनाक्यावरून आता निघतोय आम्ही माहेर घराला. निखिल काय बोलतोय मग? काय नाचायला फुल जल्लोष चालू आहे गाईस.
हॅलो हॅलो. तर मित्रांनो, माहेर घरात एंट्री झालेली आहे आता आमची.
बाजूला बाजूला.
बर.
देवा की आई माऊलीचा एकविरा माते की आये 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 एकविरा माते की बैरी देवा की.
माते की एलकोट एलकोट सदानंदाचा. हॅलो हॅलो हॅलो. उतरलू डोंगराचे खाली ग, उतरलू डोंगराचे खाली.
आई तुझा बरी आहे ना बाजारू ग, बरी आहे ना बाजारू.
आई तुझा बरियेला बाजारू गो, बरियेला बाजारू.
बाजार कशी येता भरला ग, बाजार कशी येता भरला.
बाजार कशी येता भरला गो, बाजार कशी येता भरला.
बाजार निकाल धावण्याचा गो, निकाल धावण्याचा.
बाजार निकोने धावण्याचा गो, निकोने धावण्याचा.
उतरून डोंगराचे खाली ग, उतरून डोंगराचे खाली.
उतरलू डोंगराचे खाली गो, उतरलू डोंगराचे खाली.
आई तुझा बरी आहे ना बाजारू ग, बरी आहे ना बाजारू.
आई तुझा बरियेला बाजारू गो, बरियेला बाजारू.
बाजार कशी येता भरला ग, बाजार कशी येता भरला.
बाजार कशी याचा भरला गो, बाजार कशी याचा भरला.
बाजार गुलाल भंडाऱ्याचा
गो गुलाल भंडाऱ्याचा.
बाजार गुल्लारा भंडाऱ्याचा गो गुल्लार भंडाऱ्याचा. आयलो आयलो माहेरी गावा. थांब रे. तर मित्रांनो आता पा देवळाच्या फेऱ्या मारण्याच्या पाच. जय आयलो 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 आयलो. किती बी हुशार दुश्मन असू दे, कमी असू दे, किती हुशार.
तर मित्रांनो, आमचे दरवर्षी नशीब चांगले असतात, कारण की आम्हाला भैरीनाथाची पालखी भेटते. तुम्ही बघितलं असेल, ती भैरीनाथाची पालखी होती, फुल जल्लोष. तर आता आमची पालखी निघले, पुढे आहे. आम-
बोल मग राहिले.